नमस्कार मित्रांनो, मी सुनील गव्हाणे आणि Baba iet यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, कुसुम सोलर योजनेअंतर्गत आपण सर्वांनी फॉर्म भरले होते, परंतु फॉर्मचं अद्यापर्यंत कुठलंही अपडेट मिळालेलं नाही. तर मित्रांनो, यामध्ये शा राज्य शासनाने एक नवीन योजना आणली, मुख्यमंत्री कृषी सौर पंप योजना. आणि या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना, ज्या शेतकऱ्यांनी कोटेशन भरलेलं असेल, ज्या शेतकऱ्यांनी पैसे भरलेले असतील परंतु त्यांना अद्याप देखील वीज पुरवठा देण्यास प्रलंबित असेल, तर अशा शेतकऱ्यांना मुख्यमंत्री कृषी सोलर पंप योजनेअंतर्गत सोलर पंप देण्यात येत आहेत. आणि यामध्येच आता शेतकऱ्यांना राज्य शासनाने कुसुम सोलर पंप योजनेअंतर्गत फॉर्म भरलेल्या शेतकऱ्यांना त्यांचे फॉर्म हे मुख्यमंत्री कृषी सौर पंप योजनेमध्ये ट्रान्सफर करण्यात आलेले आहेत. आणि आता अशा शेतकऱ्यांना, ज्या शेतकऱ्यांनी कुसुम सोलर पंप योजनेचे फॉर्म भरले होते त्या शेतकऱ्यांना आता मुख्यमंत्री कृषी सौर पंप योजनेअंतर्गत एक लाख सोलर पंप वितरित होणार आहेत. तर मित्रांनो, आता ज्या शेतकऱ्यांनी कुसुम सोलर पंप योजनेअंतर्गत फॉर्म भरले होते अशा शेतकरी मॅसेज येत आहेत आणि अगोदर त्या शेतकऱ्यांना एम के I D आणि पासवर्ड मिळाला होता, परंतु आता तो एम के I D आणि पासवर्ड बदलून त्यांना आता एम एस आय डी आणि पासवर्ड देण्यात येत आहे. आणि हा एम एस आय डी आणि पासवर्ड तुम्हाला जर मेसेज आला तर हा एम एस आय डी आणि पासवर्ड महावितरणच्या बेनिफिशरी लॉग इन या ॲपमध्ये तुम्हाला टाकून शनी लॉग इन करायचे आहे. आणि जेव जेव्हा तुम्ही एम एस आय डी आणि पासवर्ड महावितरणच्या ॲपमध्ये लॉग इन करून टाकसाल त्यावेळेस तुम्हाला सेल्फ सर्व्हिसचा ऑप्शन शो करण्यात येईल. त्याच्यानंतर मित्रांनो, तुम्ही महावितरणच्या ॲपमध्ये एम एस आय डी आणि पासवर्ड टाकून लॉग इन केल्याच्या नंतर तुम्हाला तुमच्या शेतामध्ये सेल्फ सर्व्हे करून घ्यायचा आहे. आणि तुम्ही सेल्फ सर्व्हे केल्याच्या नंतर लाईनमॅनच्या माध्यमातून देखील एक सर्वे होणार आहे. आणि त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला मुख्यमंत्री कृषी सौर पंप योजनेअंतर्गत पेमेंटचा ऑप्शन येणार आहे. त्यानंतर तुम्ही जसा फॉर्म भरला असेल तीन एच पी, पाच एच पी, त्याच्यानुसार तुमचं पेमेंटला ऑप्शन येईल. त्यानंतर तुम्हाला पेमेंट भरून घ्यायचं आहे आणि पेमेंट भरल्याच्या नंतर तुम्हाला तुमच्या कंपनीचं सिलेक्शन करून घ्यायचं आहे. कंपनीचं सिलेक्शन केल्याच्या नंतर एक महिन्याच्या आत तुमच्या शेतामध्ये सोलर पंप बसवण्यात येईल. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली? तसेच आपल्या चॅनलच्या माध्यमातून अशाच नवनवीन योजना, नवनवीन योजनांची माहिती आणि अपडेट आपण वेळेवर देत असतो. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना या नवीन योजनेची माहिती मिळेल. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.